काही त्यांनी सवलती दिल्या, त्याच्यामुळे जे सण आणि उत्सव आहेत त्याच्यामध्ये स्वस्ताई वगैरे येणार वगैरे, हा खोटारडेपणा आहे. साधारण 2 लाख कोटीची ही सवलत मोदींनी दिली आहे. साधारण 2 लाख कोटी, 140 भारतीय नागरिकांना त्याच्यामुळे वर्षाला 1213 रुपयेची स्वस्ताई होणार आहे, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. किती? आणि महिन्याला 110 ते 120 रुपये, महिन्याला फक्त 110 ते 120 रुपये इतकाच लाभ या क्षणी मिळतो आहे. या सगळ्या व्यवहारात आम्ही बघितलं, आम्हालाही अर्थशास्त्र कळतं. हे सगळं करण्यापेक्षा नरेंद्र मोदींनी आमचे 15-15 लाख रुपये आम्हाला दिले असते तर ते अधिक सोयीचं ठरलं असतं. हे मूर्ख बनवण्याचे धंदे आहेत. 5 वाजता GSTच्या सवलतीची घोषणा केली, 8 वाजता क्रिकेट मॅच त्यांना पाहायची होती सगळ्यांना, मोदींसह स्वतः. काल स्वतः जय शहा मुंबईत होते अशी माझी माहिती आहे. BCCIची निवडणूक होती, त्या संदर्भातल्या प्रक्रिया त्यांना मुंबईत येऊन पूर्ण करायच्या होत्या. असं मला त्यातलं काय फार इंटरेस्ट नाही.